नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. मी मधुसूदन पत्की आणि नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मरकडवाडी हा सध्या अतिशय महत्त्वाचा मुद्दा maharashtraत आणि आता तर दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. मरकडवाडी इथल्या ग्रामस्थांनी मतपत्रिकेवर मतदान घ्या अशा पद्धतीची आग्रहाची मागणी एका अर्थाने आंदोलन सुरू केलंय आणि गेले चार दिवस चार पाच दिवस झाले हा जो काही आंदोलनाचा विषय आहे हा सुरू आहे. इथे शरद पवार येऊन गेले, त्याचबरोबर राहुल गांधी येणार आणि इथून लॉंग मार्च काढणार असाही विषय सुरू आहे. आणि हे सगळं सुरू असताना नेमकं या दोघांच्या एकूण विचार आणि शरद पवारांच्या सभेनंतर इथे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनीही सभा घेतली, तिथल्या ग्रामस्थांबरोबर चर्चा केली आणि अतिशय जहरी टीका आपण म्हणूया की शरद पवार यांच्यावर केली. आता अर्थातच टीका टिप्पणी होत राहणार, पातळी किती घसरत जाणार हे आता आपण पाहणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. एकूण हा सगळा जर काही विचार आपण थेट पुन्हा एकदा निवडणूक आणि निवडणूक प्रक्रियेशी जोडणं हा मूळ मुद्दा आहे. एकूण तिथं जे मतदान झालं ते ईव्हीएमवर झालं. अर्थात भारतात सगळीकडेच आता ईव्हीएमवर मतदान होतं. मत मत यंत्रावर मतदान यंत्रावर जेव्हा मतं टाकली जातात आणि ती मतं नेमकी आमची आहेत की नाही याचा एक खुलासा होत नाही. मतांची टक्केवारी अचानक वाढली जाते त्याचा खुलासा होत नाही. आमच्या मनात जो नेता आहे किंवा उमेदवार आहे त्याला आम्ही प्रचंड मतं दिली होती आणि असं असताना तिथं त्याचं मताधिक्य कमी कसं झालं अशा पद्धतीची काही शंका लोकांच्या मनात आहे. आणि साहजिकच एकूणच मतदान प्रक्रियेवर आणि विशेषतः ईव्हीएम मशीनवर अनेक मतदारांच्या शंका आहेत अशी एकूण सध्याची परिस्थिती आहे. आता या शंकेचं निरसन करणं हे एकतर निवडणूक आयोगाच्या हातात आहे, कारण कुठलाही पक्ष आणि विशेषतः जो निवडून येऊन सत्तेत सत्तारूढ झालेला पक्ष असतो तो या पद्धतीचं शंका निरसन करण्याच्या भानगडीत मुळातच पडणार नाही. मात्र निवडणूक आयोगाची जबाबदारी जशा निवडणुका घेणं आहे तसंच निवडणुकी संदर्भात प्रत्येक प्रश्नाला शंकेला उत्तर देणं ही पण त्यांची जबाबदारी आहे. थोडक्यात मरकडवाडी इथं खरं तर निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी जाणं सुद्धा, आणि तो प्रतिनिधी म्हणजे जिल्हाधिकारी असतो, जिल्हा तो प्रमुख असतो निवडणूक एकूणच प्रक्रियेचा आणि निवडणूक निर्णय अधिकारी तो असतो, त्यांनी ते उत्तर देऊन विषय संपवला. जर अशा प्रकारचं परिस्थिती असती, लोकांच्या मनात एक मतदान एक असं झालं असतं तर इथे बांगलादेशासारखी परिस्थिती निर्माण झाली असती. त्यावर रोहित पवार यांनी पण ट्विट केलं. अर्थात मी जसं म्हटलं तसं क्रिया प्रतिक्रिया येत राहणार, पण एकूणच मरकडवाडी हे एक प्रातिनिधिक उदाहरण घेऊया.
लगोलग कराडमध्ये सुद्धा कोळे येथे अशाच पद्धतीची मागणी करणारा एक ठराव ग्रामपंचायतीच्या बैठकीमध्ये झाला की आमच्या इथेही मतपत्रिकेवर मतदान व्हावं, कारण पृथ्वीराज चव्हाण यांना आम्ही मतदान केलेलं असताना इथे विपरीत निकाल आम्हाला वाटतो, शंका येते आणि त्या शंकेचं समाधान व्हायला पाहिजे. आता हा सगळा परिस्थिती ही सगळी परिस्थिती पाहिली तर असं लक्षात येतं दोन भाग त्याच्यामध्ये होतात. एक तर सर्व व्यवस्थित आहे तर मतदान घेण्याला हरकत काय, आणि नंबर दोन हे सगळं व्यवस्थित आहे तर मतदान घ्यायचं का. दोन्ही प्रश्न आहेत, दोन्ही प्रश्नाचं समर्थन करणारी मंडळी आहेत, दोन्ही प्रश्नांना किंवा दोन्ही मुद्द्यांना विरोध करणारी पण मंडळी आहेत. आपण तटस्थपणे या सगळ्या घटनेकडे पाहणार आहोत, कारण कुठल्याही एका बाजू घेणं किंवा एका बाजूला जाणं हा आपल्या पत्रकारितेच्या एकूणच इथिक्समध्ये बसत नाही. आपण विचार करूया की जर मत इलेक्ट्रिक मतदान जे ईव्हीएम मशीन आहे ते चुकीचं आहे तर ते सिद्ध करणं सर्व पक्षांनी हा एक मूळ मुद्दा राहतो. आणि हे चुकीचं आहे, हे हॅक होऊ शकतं, याच्यामध्ये काही गडबड केली जाऊ शकते आणि त्याच्याकरता निवडणूक आयोगाने त्या संदर्भामध्ये सर्व पक्षांना खुलं आवाहन आणि आव्हान सुद्धा दिलं होतं. अर्थात त्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे तेव्हा एकच राष्ट्रवादी होता, त्यामुळे शरद पवार यांचा राष्ट्रवादी आणि अरविंद केजरीवाल यांचा आप पक्ष या दोघांनी थोडाफार इंटरेस्ट दाखवला होता. मात्र त्यांनी ते हॅक करता येतं किंवा त्यामध्ये गडबड करता येते हे सिद्ध केलं नाही, करू शकले नाही. दर निवडणुकीनंतर हा प्रश्न निर्माण होत असतो की हॅकिंग केलं किंवा ह्याच्यामध्ये गडबड होऊ शकते. आता त्याच्यावर समर्थनार्थ जर हॅकिंग होऊ शकतं तर सहा महिन्यापूर्वी पाच महिन्यापूर्वी जे निकाल लागले ते ईव्हीएम मशीनवरच लोकसभेचे निकाल लागले, त्यामध्ये गडबड का झाली नाही, हा सरळ मुद्दा येतो. आणि त्यावरच आज जे मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की सर्वप्रथम रोहित पवार यांनी राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळे यांनी राजीनामा द्यावा, उरलेल्या सगळ्यांनी राजीनामे द्यावे आणि मग त्याच्यावर बोलावं, अन्यथा बोलू नये. आता राजीनामा तिथे उत्तम जानकर निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ मरकडवाडी इथल्या मंडळींनी राजीना मतदान पुन्हा घेण्याची मागणी केलेली आहे. तिथे राम सातपुते हे पराभूत झालेले आहेत. विषय असा येतो की जर ईव्हीएम मशीन च्या विरोधामध्ये उत्तम जानकर निषेधार्थ आपला राजीनामा देणार आहेत, रिकाम्या झालेल्या जागेवर पुन्हा मतदान जेव्हा होईल तेव्हा ते मतपत्रिकेवर होणार नाहीये, ते पुन्हा ईव्हीएम मशीनवरच होणार आहे. मग ह्याच्यामध्ये साधलं काय, असा एक मूळ मुद्दा येतो. अर्थात ही चळवळ आहे, ही क्रांती करण्याचा विचार आहे. सतत पाच वर्ष जेव्हा या संदर्भात आवाज उठवत राहतील, या मशीनमधले त्रुटी दाखवत राहतील, तेव्हा कदाचित पुढची निवडणूक ही मतपत्रिकेवर येईल. मात्र आत्ता होणाऱ्या सगळ्या निवडणूक आहेत त्या ईव्हीएम मशीनवरच होणार आहेत, याचा आपण पूर्णपणे विचार केला पाहिजे. ई व्ही एम मशीन आणलं हे काँग्रेसच्या काळामध्ये ब्याऐंशी सालात इंदिरा गांधी यांनीच याला पाठिंबा दिला. कॉम्प्युटर मॅन किंवा क्रांती करणारे राजीव गांधी यांनी सपोर्ट केला होता. तर शेवटचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सर्वोच्च न्यायालयात, उच्च न्यायालयात लिहून दिलं होतं की हे हॅक करता येत नाही, याच्यामध्ये गडबडी करता येत नाही. काँग्रेसने दोन निवडणुका या ई व्ही एम मशीनच्या जोरावर जिंकलेल्या होत्या. आणि खरं तर पारदर्शकता असली पाहिजे, भयमुक्त वातावरण असलं पाहिजे आणि या परिस्थितीमध्ये निवडणुका घेणं हे गरजेचं आहे. प्रक्रिया मतपेटीची असो, म्हणजे कागदावरची असो किंवा इलेक्ट्रॉनिक मशीनवरची, लोकशाहीबद्दलची साक्षरता, सुज्ञ नेते आणि भयमुक्त वातावरण निर्माण करणं ही गरज आहे. साहजिकच मरकडवाडीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा लोकशाहीच्या मूलभूत तत्वांकडे जाण्याचा एक रस्ता मोकळा झालेला आहे. तेव्हा सर्व मंडळींनी आपण सुज्ञपणे मतदान करणं, त्याच्यामध्ये गडबड धांदल होणार नाही याकरता एक दबाव गट निर्माण करणं आणि ई व्ही एम असेल किंवा मतपेटी असेल यामध्ये गडबडच होऊ नये अशा पद्धतीचं एक वर्तन आपण करणं हे गरजेचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आपल्या प्रतिक्रियांच्या आम्ही प्रतीक्षेमध्ये आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.